कोण अरे रवींद्र कुळा बोलतोय दक्षिण मुंबई मधून नाही रॉंग नंबर हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे अरे बाबा तुलाच फोन करतोय मी फोन Phon... अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझं बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहिती आहे मी कुणाबरोबर बोलतोय शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू लुक काय तू दोन वर्ष तुझी वकिली गेली तू कोणी बांधली का तू एकला बोलतोय हे पाणी कमच्या तुला बोलायलो समजलास ना फोन नाही करायचा चल अरे तीन पाच चल ठेव फोन आता ते तु तुला का कुठे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील तुला माहिती तुझी लायकी माहिती का तुला शिकलेला आहे समजलास काय तुझी लायकी माहिती आणि कमच्या मग लढण्याचे ठीक मागण्याचे धंदे तुझे ठेवमध्ये हो? तुला ठेव माहितीला बोलू नका बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभावरती आहे भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब काय नाही हे युवट्यू नाही बडबड करतोय चाल रेव चल सांगितलेला एकच जाम चायस ठेव चल जाय तुझ्या त्या माणस तुझ्या त्या मालकाला जाऊन सांगा मला सांग, सांग तू कोण असशील कोण तू काय उकडून खाडे बांधणार आहेस का चल ठेव